फार अंतकरणापासून माझी भक्ती केली, मला आवडली भक्ती.
कसे वाटले मग?
मुले अगदी सुंदर आहे.
हा, अरे माझ्या मुलं आहेत माझ्या.
नाही नाही नाही, तुझ्या मुली म्हणल्यानंतर प्रश्नच नाही.
हा, मुलं आहे का?
हा, पण मला असं म्हणायचं, तुला भक्ती करता येतं?
आणि मग मी माझ्या मुलीचे मी शिकवले.
खरं तो शिकवले?
आणि मग दोघं तयार झाले तरी.
अरे अरे अरे, चांगलं शिक्षण आहे, तुझा अभ्यास आहे त्यामुळे शिकले ते चांगलं.
अरे कसा बोलतोय लगा?
मग बघू तुझी मला जरा भक्ती आहे बघायची आहे.
हा,
ऐकायची.
या या.
नाही नाही नाही, एवढी सुंदर मुली आहे त्या म्हणल्यानंतर तुझा प्रश्नच नसणार आहे.
माझीच भक्ती तुला ऐकायची आहे?
मग ऐकायची काय?
ठीक आहे. ऐक,
हं. काय झालंय कवा म्हणायचे
हा,
देणार तू?
ध्यानावर आहे. देवाला सुद्धा
हा बरोबर आहे. देवाला कशा विनवायचं हे.
कशा पद्धतीने आपल्याला ओढून आणायचा त्या पद्धतीचा मी विचार करतो.
हा हा हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
पुन्हा ते गाढव आलं म्हणून त्याचा का उपयोग?
नाही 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 नाही
हा, तू माझ्यावर थांबशील का?
नाही नाही नाही
तू माझ्यावर सतत पडून राहायला पाहिजे.
असू दे. एवढी सुंदर तुझी भक्ती आहे.
अशी बघ मग ऐक का?
बघू.
देवा दे देवा
अरे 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 अरे,
माझ्या देवा,
काय देवाला विनवण्याची पद्धत तर एवढी आवडली.
एका देवाला मला काय होत नाही, सगळं देव प्रसन्न झालं.
बर बघ, वर बघतेस त्याच्यावर मी ओळखलं.
एवढं कळत नाही तुला. देव देव आहेस म्हणतो तू.
हळू बघ, कारण मी इथं असताना वर बघते म्हणजे सगळंच देव पाहिजे तुला, हे मी कळलं.
तू अंतकरणात जाणलं पाहिजे ह्या म्हातारीला काय लागतं.
बरोबर आहे, हाय ते सगळेच येतात. बघू
devaadideva माझ्या देवा,
काय
रातच्या दोन वाजता माझ्या गुदडीत शिरावा.
एवढ्यासाठी वरलं सगळं बोलवायला लागले. काय रात रात एकट्यावर उजडत नाही हे थेरडे.
प्रसन्न प्रसन्न हो.
सांगा तुम्ही
एका देवाची भक्ती केली तर रात उजडती.
अहो, ही अशी भक्ती आहे, मग तुम्ही कसं सोडून जाशील तिला?
नाही जाणार.
तू सुद्धा लरपट नाही बस.
चला आता भक्ती करणार कोण आहे? चला चला.